Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
आत्महत्याग्रस्त कुटुंबीयांच्या वारसांना आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते धनादेश वाटप. मंगळवेढा प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील अरळी गावचे व स्वर्गीय कल्लाप्पा शिर्याप्पा पांढरे या शेतकरी बांधवाने 22 जानेवारी 2023 रोजी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली होती. सदर मयत वारसाच्या पत्नीस मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते गुरुवारी तहसील कार्यालय मंगळवेढा येथे धनादेश वितरित करून शासकीय अर्थसहाय्य करण्यात आले. जगाचा पोशिंदा असणारा बळीराजा जेव्हा असे टोकाचे पाऊल उचलतो, तेव्हा मात्र मानवतेचे सर्व कंगोरे गळून पडतात. दुष्काळी तालुका असा कलंक माथी असणाऱ्या मंगळवेढा तालुक्याचे नंदनवन होण्याचे दिवस अतिशय जवळ आले आहेत. त्यामुळे यापुढील काळामध्ये एकही शेतकरी आपल्या जीवाला मुकणार नसल्याचा विश्वास आमदार आवताडे यांनी व्यक्त करून स्वर्गीय पांढरे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. सदर प्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदीप खांडेकर, जिल्हा लेबर फेडरेशन संचालक सरोजभाई काझी, प्रांताधिकारी BR माळी, तहसीलदार मदन जाधव, श्री संत दामाजी शुगर संचालक अशोक केदार, गंगाधर काकणके आदी मान्यवर प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.